शंकर सहकारी साखर कारखाना निर्विवादपणे जिंकून मोहिते पाटलांनी लोकसभेचं रणशिंग फुंकलंय. कारखान्याची निवडणूक जिंकल्यानंतर जमलेल्या समुदायाला त्यांनी मार्गदर्शन केलं. त्यावेळी काही कार्यकर्त्यांनी माढा लोकसभा निवडणूक लढायचीच असा निर्धार व्यक्त केला आणि मोहिते पाटलांनी त्या गोष्टीला दुजोरा देखील दिला. त्यामुळे यंदा लढायचं नाहीतर नडायचं असंच यावरून दिसून येतंय. मी जाकीर नदाफ. आपण जर नवीन असाल तर एस प्राईम न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर आमचं फेसबुक पेज फॉलो करायला विसरू नका. माढा लोकसभा मतदारसंघाचा आपण जर विचार केला तर मागील निवडणुकीच्या वेळी विजयसिंह मोहिते पाटील यांनी राष्ट्रवादीला रामराम ठोकत भाजपमध्ये प्रवेश केला आणि राष्ट्रवादीला विजयदादा नेमकं जड गेले. परिणामी राष्ट्रवादीचा माढ्याचा बालेकिल्ला हा ढासळला आणि तो भाजपच्या ताब्यात गेला. मोहिते पाटलांनी ही बंडखोरी का केली याचं उत्तर होतं रणजितसिंह मोहिते पाटील यांना राष्ट्रवादीने उमेदवारी नाकारली होती. मात्र भाजपसोबत मोहिते पाटलांनी बंद दाराआड कोणत्या अटीशर्तीसह तह केला हे कुणालाच माहीत नव्हतं. मोहिते पाटील यांनी भाजपने दिलेले रणजितसिंह नाईक निंबाळकर यांना निवडून आणले हा होता पाळलेला शब्द. परंतु यंदाच्या लोकसभेसाठी भाजप मोहिते पाटील यांना एक्सपोज करताना दिसत नाही, तर या उलट विद्यमान खासदार नाईक निंबाळकर यांना प्रत्येक कार्यक्रमात पुढं आणल्याचं दिसतंय. त्यामुळे नक्कीच भाजप मोहिते पाटलांना बॅकफुटवर नेतंय का अशी देखील चर्चा सुरू आहे. त्यामुळे यंदाची लोकसभा निवडणूक काही केल्या लढायचीच असा निर्धार मोहिते पाटील आणि त्यांच्या गटाकडून करण्यात येत आहे. मात्र मोहिते पाटील कोणत्या बाजूने उभारणार हा देखील प्रश्न उभारतोय. कारण आहे मतदारसंघातील सहापैकी चार आमदार विद्यमान खासदार नाईक निंबाळकर यांच्या पाठीशी आहेत. त्यामुळे भाजप याच उमेदवाराची ऐकणार हे नक्की. त्यामुळे भाजप मोहिते पाटील यांचा पत्ता कट करतंय का अशी देखील चर्चा पुढे येत आहे. त्यामुळे मोहिते पाटील यांचा निर्धार पक्षातून की बंडखोरी करून होणार हे बघणं महत्त्वाचं आहे. राजकारणात असं देखील घडू शकतं, ऐनवेळी शरद पवार हे मोहिते पाटील यांना पुरस्कृत देखील करू शकतात.